नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या कुडाळ शहरामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत 1063 स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला 2BHK flat. आजचा आपला हा फ्लॅट आपल्या कुडाळ शहरापासून म्हणजेच आपल्या कुडाळ ST बस डेपोपासून चालत 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. आजच्या आपल्या फ्लॅटमध्ये तुम्हाला या ठिकाणी जागा मालकांनी स्टील पार्किंगसुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे, म्हणजे तुमचं स्वतःचं पार्किंग या ठिकाणी उपलब्ध आहे. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला 1063 स्क्वेअर फीट आकारमानाचा फ्लॅट हा पहिल्या मजल्यावर असून या ठिकाणी तुम्हाला लिफ्टची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला फुल फर्निश असा फ्लॅट उपलब्ध करून दिलेला आहे. पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली प्रॉपर्टी. या ठिकाणी तुम्हाला फर्निचर यासोबतच इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील जागा मालक तुम्हाला या फ्लॅटसोबतच देणार आहेत. यामध्ये 4 बेड, 2 कपाट, डायनिंग टेबल, सोफा सेट, 2 geyser, AC, dish washer, washing machine, fridge, Aquaguard, ceiling fan, geyser, safety door, LED lights इत्यादी सुविधा तुम्हाला जागा मालक या ठिकाणी उपलब्ध करून देते. यासोबत या ठिकाणी तुम्हाला स्टील पार्किंगची सुविधा देखील जागा मालकांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या फ्लॅटचा हॉल आहे. प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलमधून थोडं पुढे गेल्यावर आपल्या नजरेस पडते आपले किचन. या ठिकाणी तुम्हाला fridge, dish washer, washing machine यासोबत या ठिकाणी डायनिंग टेबलची सुविधा देखील तुम्हाला उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसरून ही प्रॉपर्टी असून या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणी म्हणजेच आपलं कुडाळ शहर अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच जवळच्या सर्व सुखसुविधा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच आजच्या आपल्या अपार्टमेंटमध्ये तुम्हाला 24 तास सिक्युरिटी गार्डची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच संपूर्ण अपार्टमेंटमध्ये CCTV देखील बसविले आहेत. तर ही आपली पहिली बेडरूम. मित्रांनो, हॉल तसेच आपल्या दोन्ही बेडरूमला या ठिकाणी प्रशस्त मोठी अशी गॅलरी देखील उपलब्ध आहे. तर आता आमच्या बऱ्याच सबस्क्रायबरना असा प्रश्न पडला असेल की एवढी पूर्णपणे सुंदर डेव्हलप अशी प्रॉपर्टी जागा मालक का बरं विकत आहेत? तर जागा मालकांनी दुसऱ्या ठिकाणी इन्व्हेस्ट केली असल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत आणि त्यांना हे सामान घेऊन जाणं शक्य होत नसल्याकारणाने जागा मालक संपूर्ण फर्निचर व इलेक्ट्रॉनिक वस्तूंसहित ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर हे आपलं बाथरूम, बाथरूमला लागूनच या ठिकाणी वॉश बेसिनची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर ही आपली दुसरी बेडरूम. तर मित्रांनो, तुम्ही कुडाळ शहरामध्ये पूर्णपणे रेडी टू मूव्ह असा एखादा मोठा फ्लॅट शोधत आहात का? तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. साईट व्हिजिट वेळी तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्हाला थेट जागा मालकांशी संपर्क करून दिला जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या फ्लॅटच्या किमतीकडे वळूया. 1063 स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला पूर्णपणे रेडी टू मूव्ह असा फ्लॅट आणि या फ्लॅटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 44 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.